नमस्कार मित्रो हो मित्रो, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसाठी आपण जर अर्ज करणार असाल किंवा अर्ज करत असाल आणि आपल्याकडे जर उत्पन्न प्रमाणपत्र नाही आहे, तसेच पिवळे किंवा केसरी रेशन कार्ड देखील नाही आहे, तर आता काळजी करू नका, आपल्याला तरी देखील अर्ज करता येणार आहे. फक्त आपल्याला त्या ठिकाणी सेल्फ सर्टिफिकेट हा फॉर्म जो आहे तो भरून द्यायचा आहे. आता हे सेल्फ सर्टिफिकेट म्हणजे नेमकं काय, तो फॉर्म नेमका कशा पद्धतीने भरायचा, ते आपल्याला कुठे मिळेल, याविषयीची सविस्तर माहिती चला या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करूयात. पण त्याआधी मित्र हो, चॅनलवरती जर पहिल्यांदाच आला असाल तर अशाच नवनवीन अपडेट, नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओसाठी चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करायला विसरू नका. तर मित्रो, हे आहे ते सेल्फ सर्टिफिकेट म्हणजे स्वघोषणापत्र. आता आपल्याला हे स्वघोषणापत्र स्वतः भरायचं आहे. आता हे कशा पद्धतीने भरायचं हे सर्वप्रथम पहा. तर मी ज्या ठिकाणी लिहिलेलं आहे, मी आपल्याला बाण करून दाखवलेला आहे पहा. तर मी ज्या ठिकाणी लिहिलेलं आहे त्याच्या समोर आपल्याला अर्जदाराचं संपूर्ण नाव लिहायचं आहे. जे आधार कार्डवरती नाव आहे ते संपूर्ण या ठिकाणी लिहा. त्यानंतर श्री ज्या ठिकाणी लिहिलेलं आहे त्याच्या समोरच्या लाईनमध्ये जर अर्जदाराचं विवाह झालेला असेल तर पतीचं नाव त्या ठिकाणी लिहायचं आहे आणि जर अविवाहित महिलेचा आपण अर्ज करणार असाल तर त्या ठिकाणी वडिलांचं नाव लिहायचं आहे. त्यानंतर यांची मुलगी, जर अविवाहित मुलीचा आपण अर्ज करत असाल तर मुलगी या पर्यायावरती बरोबरची खूण करा आणि जर विवाहित महिलेचा आपण अर्ज भरत असाल तर पत्नी या पर्यायावरती बरोबरची अशा पद्धतीने खूण करा. त्यानंतर वय, अर्जदाराचं जे आधार कार्ड प्रमाणे वय सध्या आहे ते वय या ठिकाणी टाका. त्यानंतर त्यांचा व्यवसाय म्हणजे शेती आहे का, शेतमजूर आहे का, अन्य मजुरी आहे, ते व्यवसाय या ठिकाणी लिहा. त्यानंतर राहणार, त्यांच्या गावाचं नाव, त्यानंतर तालुका, जिल्हा या ठिकाणी लिहायचं आहे. त्यानंतर काय दिलेलं आहे पहा, याद्वारे घोषित करतो, करतो जे लिहिलेलं आहे त्यावरती एक उभी रेष मारा. करते की माझे सर्व साधनापासून एक किंवा तीन वर्षाचे उत्पन्न खालीलप्रमाणे आहे. तर आता आपल्याला या ठिकाणी वार्षिक तीन वर्षाचं जे उत्पन्न आहे ते आपल्याला या ठिकाणी लिहायचं आहे. आता ते कसं लिहायचं पहा. तर उदाहरणादाखल मी आपल्याला शेतमजुरीतून मिळणारे उत्पन्न लिहून दाखवतोय पहा. तर दोन हजार बावीस तेवीसचं जर तुम्हाला शेतमजुरीतून मिळणारे उत्पन्न तीस हजार असेल तर त्या ठिकाणी तीस हजार लिहा. दोन हजार तेवीस चोवीस या वर्षीचं आपल्याला शेतमजुरीतून मिळणारे उत्पन्न पस्तीस हजार असेल त्या ठिकाणी पस्तीस हजार लिहा. दोन हजार चोवीस पंचवीस या वर्षाचं शेतमजुरीतून मिळणारं उत्पन्न चाळीस हजार आहे तर त्या ठिकाणी चाळीस हजार लिहायचं आहे. अशा पद्धतीने तिन्ही वर्षाचं उत्पन्न जे आहे ते आपल्याला रक्कम त्या ठिकाणी लिहायची आहे. त्यानंतर खाली जे आहे ते अशा पद्धतीने लाईन मारा. त्यानंतर खाली एकूण जे लिहिलेलं आहे त्या ठिकाणी परत वरती जी तुम्ही रक्कम लिहिलेली आहे तीच रक्कम त्या तिन्ही बॉक्समध्ये अशा पद्धतीने लिहायची आहे. त्यानंतर आता मित्र हो, आपल्याला खाली डाव्या साईडला एक चौकोनी बॉक्स या ठिकाणी दिलेला आहे पहा. या ठिकाणी अर्जदाराचा पासपोर्ट साईज फोटो चिटकवायचा आहे आणि परत अर्जदाराचं नाव मीच्या समोर जी लाईन दिलेली आहे त्या ठिकाणी लिहायचं आहे आणि श्रीच्या ठिकाणी वरती तुम्ही जे श्रीच्या ठिकाणी नाव लिहिलेलं आहे तेच तुम्हाला परत या ठिकाणी लिहायचं आहे. जर विवाहित स्त्रीचा तुम्ही अर्ज भरत आहात, महिलेचा अर्ज भरत असाल तर तुम्ही पतीचं नाव त्या ठिकाणी लिहायचं आहे आणि अविवाहित महिलेचा अर्ज तुम्ही भरत असाल तर वडिलांचं नाव स्त्रीच्या लाईनच्या समोर लिहायचं आहे. त्यानंतर मुलगी किंवा पत्नी जे काही पर्याय आहे त्यावरती बरोबरची खूण करा. त्यानंतर आधार कार्डवरती जे वय आहे ते या ठिकाणी टाका, वरती जे वय टाकलेलं आहे तेच या ठिकाणी टाका. त्यानंतर आधार क्रमांक, जो आधार क्रमांक जो आहे तुमच्या आधारवरती तो व्यवस्थित न चुकता या ठिकाणी लिहा. त्यानंतर व्यवसाय, जो व्यवसाय तुम्ही वरती लिहिलेला आहे तोच या ठिकाणी लिहा. परत राहणार तुमचं गाव, तालुका, जिल्हा अशा पद्धतीने हा फॉर्म भरून घ्या. आता फॉर्म आपण भरल्यानंतर या ठिकाणी काय घोषणापत्र दिलेलं आहे पहा. याद्वारे घोषित करतो की किंवा करते की वरील सर्व माहिती माझ्या व्यक्तिगत माहिती व समजुतीनुसार खरी आहे. सदर माहिती खोटी आढळून आल्यास भारतीय दंड संहिता एक एकशे नव्याण्णव व दोनशे अन्वये आणि किंवा संबंधित कायद्यानुसार माझ्यावर खटला भरला जाईल व त्यानुसार मी शिक्षेस पात्र राहील याची मला पूर्ण जाणीव आहे. अशा प्रकारचं हे स्वयं घोषणापत्र आहे. त्यानंतर मित्र हो, उजव्या साईडला स्वयं घोषणापत्र लिहून देणाऱ्याची सही ज्या ठिकाणी लिहिलेलं आहे त्यावरती अर्जदाराची सही घ्यायची आहे, म्हणजे अर्जदाराने त्या ठिकाणी सही करायची आहे. त्यानंतर खाली मोबाईल नंबर या बॉक्समध्ये आपल्याला मोबाईलचे जे आपला नंबर आहे तो एक एक अंक त्या बॉक्समध्ये लिहायचा आहे. डाव्या साईडला ठिकाण ज्या ठिकाणी लिहिलेलं आहे मी आपल्याला दाखवतोय पहा, बाण दाखवलेला आहे, त्या ठिकाणी तुम्हाला तुमच्या गावाचं नाव लिहायचं आहे. दिनांकाच्या ठिकाणी तुम्ही ज्या दिवशी फॉर्म भरणार आहात, सबमिट करणार आहात त्या दिवशीची दिनांक तुम्हाला त्या ठिकाणी टाकायची आहे.
तर मित्रो, अशा प्रकारे मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा फॉर्म भरत असताना आपल्याकडे जर उत्पन्न प्रमाणपत्र त्याचबरोबर केसरी किंवा पिवळे रेशन कार्ड जर नसेल तर आपण त्या ठिकाणी हे सेल्फ सर्टिफिकेट म्हणजे स्वयं घोषणापत्र अशा पद्धतीने भरून त्या ठिकाणी ते अपलोड करू शकता. ऑफलाईन फॉर्म भरत असाल तर त्या फॉर्मसोबत हे स्वयं घोषणापत्र तुम्ही जोडून देऊ शकता. आता मित्रो, हे स्वयं घोषणापत्र सेल्फ सर्टिफिकेट मी आपल्याला आपल्या टेलिग्राम ग्रुपवरती दिलेलं आहे. टेलिग्राम ग्रुपची लिंक आपल्याला खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मिळेल. मित्रो, हा व्हिडिओ आपणास उपयुक्त वाटल्यास नक्की लाईक करा. आपल्या इतर माता भगिनींपर्यंत, मित्रमैत्रिणींपर्यंत महत्त्वपूर्ण माहिती त्यांच्या व्हॉट्सअपवरती पाठवायला विसरू नका. या व्यतिरिक्त मित्रो, आपल्याला काही शंका असतील, प्रश्न असतील तर ते मला व्हॉट्सअप ग्रुप किंवा टेलिग्राम ग्रुपवरती विचारू शकता. व्हॉट्सअप व टेलिग्राम ग्रुपची लिंक आपल्याला खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मिळेल किंवा कमेंट्सद्वारे देखील प्रश्न विचारू शकता. चला भेटूयात पुढील नवीन माहितीसह, नवीन अपडेटसह. धन्यवाद.